अर्चना, आज लाल कलर आहे का?
हा हो, आज लाल कलर आहे. हे काय मी लाल कलर घातलाय ना.
हा, मग तू साडी घातलीस म्हणून तर तुला विचारलं मी.
हा, चांगली आहे साडी माझी.
काय बनवते आज? मस्त मस्त, भारी आहे. मी पण अशीच घेतली आहे, पण माझा आहे ना जांभळा कलर आहे.
अच्छा, तुमचा दोन दिवसानंतर येईल कलर.
हा, काय बनवतेय मग आता?
आज मी बनवते साबुदाण्याचे वडे.
अच्छा, काय काय घेतलंय?
बटाटे घेतले उकडून, आता सो सोलून घेते आणि मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हा आणि साबुदाणा.
हा. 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 अच्छा, मग आज साबुदाणा वडा रेसिपी आहे तर म्हणजे छाया किचनला टाकले मागे आणि अर्चना चाले आगे आगे.
हा हा
<laughs> ठीक आहे, चालेल चालेल, बनव मग.
हा.
मग साहित्य तर दाखवलं, मग आता पुढे काय?
तर पुढे ना हे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे, त्याच्यात मी मिक्स करते. सगळं अंदाजेच घेतलेलं आहे. आणि हे बटाटे आहेत ना ते असे
चांगले स्मॅश करून घेत आहे.
त्याच्यात मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या मिरच्या आहेत कापून घेतलेल्या आहेत त्या पण हे टाकणार. आणि मीठ टाकायचंय.
बाप रे ताई, एवढ्या मिरच्या टाकल्यावर माझं कसं व्हायचं हो?
चांगलं चांगलंच करू आपण. चवीनुसार आहे ना मी मीठ टाकते. हे ना असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं असं ओलसर. आणि बटाटे मी जास्त टाकते कारण बटाट्याने ते चांगलं वडे बनतात चांगले, त्याच्यामुळे मी ना व बटाटे जास्त टाकलेले आहेत आणि शेंगदाण्याचं कूट पण जास्त टाकलेलं आहे. तर आणखीन हे बटाटे पण मला टाकायचे त्याच्यामध्ये मॅश करायला.
आज आज रंग आहे लाल, बाबांच्या जीवनात मी आहे खुशहाल.
झालं की नाही? भूक लागली आहे हो आता.
हो हो, चालूच आहे, झालंच आहे आता. तेव्हा मी अशा हातावर याला थोडेसे चपटे केलेत म्हणजे चांगले आतून भाजतात म्हणून. तर आता हे झालेले आहेत माझे वडे तयार. आता मी तळायला टाकते. एवढे मी बनवून ठेवलेले आहेत. आता मी एक एक करून टाकते. हे बघा, असा रंग झालेला आहे. आणखीन थोडेसे ब्राऊन करायचे त्याला, तर पलटी करते मी. आपले वडे झालेले तयार मस्त असे
हो, खूप छान दिसत हो ताई.
मस्त, आणि खायला पण मस्तच लागतील. हे ना दह्यासोबत खायचे किंवा कोणाला चटणी आवडत असेल खोबऱ्याची तर खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान मस्त वडे झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, साधी सोपी आहे. तर मी आता दुसरे पण वडे टाकून घेते.
थोडं सांभाळून तेलाला पण.
कट करते.
झालं का मामी?
हो बघा माझे साबुदाणा वडे कसे आहेत, मस्त. आणि दह्यासोबत खूप छान लागतात. दही ठेवलेलं आहे आणि इकडे साबुदाणा वडे. बघा कसे वाटते माझी ही रेसिपी. आणि मी पहिले ना तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवते, देवाला नैवेद्य दाखवते. आणि हा बघा आमचा घट कसा आलाय तो पण बघा, मस्त असा घट आलेला आहे, खूप छान.